नमस्कार मंडळी, आपण पाहत असलेल्या Man Maharashtracha न्यूज नेटवर्कमध्ये आपलं हार्दिक स्वागत. वरकुटे मलवडी विकास सेवा सोसायटीच्या चेअरमनपदी तानाजी मिसाळ पाटील यांची बिनविरोध निवड झाली आहे. माण तालुक्यातील वरकुटे मलवडी येथील विविध कार्यकारी सेवा सोसायटीच्या चेअरमनपदी माननीय श्री तानाजी सीताराम मिसाळ पाटील यांची सर्वानुमते बिनविरोध निवड करण्यात आल्याने समर्थकांनी फटाक्यांची आतिषबाजी करीत आनंद व्यक्त केला. सौ सुलभा जाधव यांनी चेअरमन पदाचा राजीनामा दिल्याने रिक्त झालेल्या पदाकरिता वरकुटे मलवडी येथील विकास सेवा सोसायटीच्या कार्यालयात दहिवडी तालुका माण येथील सहाय्यक निबंधक सहकारी संस्थेचे अध्यासी अधिकारी श्री संतोष आवळे यांच्या अध्यक्षतेखाली ही निवड प्रक्रिया पार पडली. यावेळी सहाय्यक म्हणून सोसायटीचे कर्तव्यदक्ष सचिव माणिक काडेल यांनी काम पाहिले. याप्रसंगी माजी सरपंच जयसिंग नरडे, श्री जालिंदर खरात यांच्यासह हनुमंतराव आटपाडकर, शिवाजी जगताप, उत्तम आटपाडकर, दाऊद इनामदार, हनुमंत चव्हाण, सुभाष जगताप आदी संचालकांसह सोसायटीचे कर्मचारी रमेश कुंभार, बजरंग आटपाडकर उपस्थित होते. एक सर्वसामान्य हरिभक्त पारायणातील शांत संयमी व्यक्तिमत्व असलेल्या संचालकास चेअरमन पदाची संधी प्राप्त झाल्याने पंचक्रोशीतील सांप्रदायिक नागरिकांच्यातून समाधान व्यक्त होत आहे. तर उपाध्यक्ष म्हणून अक्काताई आटपाडकर यांना कायम करण्यात आलं. ज्येष्ठांच्या मार्गदर्शनाखाली वरकुटे मलवडी पंचक्रोशीतील शेतकऱ्यांचे हित जोपासण्यासाठी सर्वसामान्य शेतकऱ्यांची अर्थवाहिनी असणाऱ्या विविध कार्यकारी सेवा सोसायटीच्या विकास कामांसाठी कायम प्रयत्नशील राहणार असल्याचे नवनिर्वाचित चेअरमन तानाजी मिसाळ पाटील यांनी सांगितले. निवडीनंतर ग्रामविकास व पंचायत राज मंत्री माननीय श्री जयकुमार गोरे, सातारा जिल्हा बँकेचे उपाध्यक्ष माननीय अनिल देसाई, राष्ट्रवादी काँग्रेसचे राज्य सरचिटणीस माननीय अभयसिंह जगताप, माजी सरपंच बाळकृष्ण जगताप, आयकर आयुक्त नितीन वाघमोडे, तहसीलदार जीवन बनसोडे, वरकुटे मलवडीचे सरपंच विलास खरात, बनगरवाडीचे सरपंच विक्रम शिंगाडे, माजी पंच भोजा खरात, मुंबईचे सेवानिवृत्त फौजदार जालिंदर मिसाळ, बारामती सायबर डायनॉमिक्स डेअरीचे मारुती उर्फ बाबू मिसाळ, ग्रामपंचायत सदस्य जालिंदर वाघमोडे, कुमार शेठ वाघमोडे, बाबुराव शेठ मिसाळ, बाळासाहेब मिसाळ, नवनाथ मिसाळ, हरिबा मिसाळ, संपादक बापूसाहेब मिसाळ, सुनील खरात, वस्ताद मिसाळ, पिंटू शेठ मिसाळ यांच्यासह पंचक्रोशीतील मान्यवर व ग्रामस्थांनी अभिनंदन केलं.
संपादक सिद्धार्थ सरतापे सर, Man Maharashtracha न्यूज. मंडळी, आपल्या परिसरातील घडामोडींच्या अपडेटसाठी चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि हो, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.